नमस्कार मित्रांनो, हळद रुसली कुंकू हसली या मालिकेच्या बारा जुलैच्या भागामध्ये एक आता असा जबरदस्त प्रमो आपल्याला पडलेला आहे. तो म्हणजे आता दुष्यंत आणि कृष्णाची ती मोठी बहीण आता ते गाडीतून येत असतात आणि आपला जो काही डम्या आणि आपली कृष्णा आहे तर ते भाजीपाला विकण्यासाठी येत असतात. तेव्हा मात्र आता दुष्यंत आणि कृष्णा यांच्या गाडीची एकमेकांसमोर धडक होते आणि जो काही भाजीपाला विकायला कृष्णा चाललेली असते, सर्व भाजीपालाच्या टोपल्या आहे तर ते खाली पडतात, सर्व भाजीही वाहायला जाते. कृष्णा आता खाली उतरते आणि दुष्यंतला म्हणते की अहो घोंगाट पाहुणा, किती नुकसान झाले हे बघा. आणि त्या टोपल्या दुष्यंतच्या हातामध्ये देत म्हणते की याची भरपाई कोण देणार. तेव्हा आता दुष्यंत गाडीच्या खाली उतरलेला असतो आणि तो म्हणतो की काय नुकसान झालेलं आहे ते मला सांग, मी त्याची भरपाई देतो. तेव्हा आता लगेच कृष्णा म्हणते की सतराशे रुपये. तर बंड्यासुद्धा तेथेच असतो आणि कृष्णा त्याच्याकडे बघून दुष्यंतला ही किंमत सांगते. तर दुष्यंत म्हणतो की हे बघ, ही दोन हजार रुपयाची नोट आहे, सुट्टे पैसे देण्यासाठी माझ्याकडे नाहीत आणि उरलेले तुलाच राहून दे. तेव्हा आता कृष्णा म्हणते की नाही, मला तुमचे कोणतेही पैसे नको आणि ही तीनशे रुपयाचा हळदीचा पुडा आहे तो सुद्धा तुम्हाला ठेवा, म्हणजे आपला जो काही हिशोब आहे तर तो बरोबर होईल. आम्ही शेतकरी आहोत, आम्हाला कुणाचे पाच पैसे सुद्धा जादा नकोय आणि आता तुम्हाला ही हळद तीनशे रुपयाची दिली म्हणजे आपला सगळा काही हिशोब बरोबर झालेला आहे. तेव्हा आता दुष्यंत कृष्णाकडे बघत असतो. आता कृष्णाचं लक्ष आता समोर आपल्या बहिणीकडे जाईल का हे पाहणं आता खूप असं रंजक ठरणार आहे. तेव्हा मित्रांनो, पुढे काय होतं हे पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.